EVM विरोधात विरोधक एकवटले, कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई. काँग्रेस यात्रा काढणार, शरद पवारांच्या महत्त्वाच्या सूचना. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. यात महायुतीला 230 जागांवर यश मिळवता आलंय, तर महाविकास आघाडीला मात्र 49 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. इतक्या जास्त जागा येण्याचा ना भाजपाला अंदाज होता, ना एवढा दारुण पराभव होईल हा महाविकास आघाडीचा अंदाज होता. अनेक एजन्सीने केलेल्या सर्व्हेमध्ये देखील अटीतटीची लढत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यामुळे यंदाचा विधानसभेचा निकाल हा सर्वांसाठीच धक्कादायक आहे. महाविकास आघाडीने या निकालावर आक्षेप घेतलाय. ईव्हीएम छोडो यात्रा काढणार. राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली होती. आता ईव्हीएम छोडो यात्रा काँग्रेसकडून काढण्यात येणार आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी याबाबतची घोषणा केली आहे. विधानसभेच्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गटाची बैठक झाली. या बैठकीत ईव्हीएमवर चर्चा झाली आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीतील ईव्हीएम विरोधात आंदोलन उभारणार आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर भूमिका घेणार आहेत. कायदेशीर लढाईसाठी वकिलांची फौज. ईव्हीएम विरोधात कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई लढण्याचं विरोधी पक्षातील नेत्यांनी ठरवलं आहे. कायदेशीर लढाई लढण्यासाठी देखील महाविकास आघाडीने तयारी सुरू केली आहे. ईव्हीएम विरोधात आता मागे हटायचं नाही, कायदेशीर लढाई लढायची आहे. कायदेशीर लढाई लढण्याची वकिलांची टीम करण्याचाही निर्णय शरद पवार यांनी निर्णय घेतला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांनी ईव्हीएम विरोधातील लढाईवर मत मांडलंय. गेल्या 8 ते 15 दिवसांपासून या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सरकार येणार असं दिसत होतं. लोकांचा देखील प्रतिसाद होता. कित्येक ठिकाणी धनशक्तीचा वापरही झाला. काही ठिकाणी मशीन सुद्धा अशा आढळल्या की 7 तास मशीन चालून सुद्धा 99% देखील दाखवत आहे, असं राजन विचारे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.